सर, त्याला जोडून मला एक असं पण म्हणायचं आहे की आपण ज्या काल्पनिक देवीदेवतांचं इमेज वर्शिपिंग करतो, तर त्याऐवजी जर माता जिजाऊ आहे, अहिल्यादेवी होळकर आहेत, माता रमाई असेल, सावित्रीमाई असेल, तर यांच्या माईनायका म्हणून यांचे विचारांना आपण पुढे प्रबोधन करायला हवं या नवरात्रीत.
एक लक्षात घ्या, प्रत्येकाची प्रार्थना करण्याची पद्धत, समाजकारण करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. मला जर विचारलं तर मी पहिल्यांदा कुठल्या कार्यक्रमात जाईल तर मी माझ्या आईला वंदन करेन, कारण मला माहिती आहे की तिने मला काय, माझ्यासाठी काय केलं.
बरोबर.
तसंच रमाई आहे, साहेब आहे, ताराबाई शिंदे असतील, या जेवढ्याही समाजामधल्या महिला आहेत, राणी लक्ष्मीबाई असेल, या प्रत्येक महिला, म्हणजे मी जेव्हा काल आले आणि मला जेव्हा पुतळा दिसला राणी लक्ष्मीबाईचा, तेव्हा माझ्या मनात आलं की ही पण तर एक दुर्गाच आहे ना. तुम्हाला तुमचं कॉन्सन्ट्रेशन एका ठिकाणी व्हावं म्हणून ती मूर्ती तयार झालेली आहे. मग देवी असू देत, कुणी असू देत. म्हणून प्रत्येकाने आपलं आपलं ठरवायचं आहे शेवटी मला कुणाचा प्रचार करायचा आहे, मला कुणाला मानायचं आहे आणि मला कुणाला एक मेडिटेशन किंवा शक्तीचं स्थान मानायचं आहे. मग कुणी असू दे. देवी आज प्रतिकात्मक आपल्याकडे आहे, पण तिच्यामध्येही सर्व शक्तीचं रूप म्हणूनच तिला बघतो आपण, पण काहीतरी प्रतीक हवं म्हणून आपण बघतो. कोणी आपल्या आईला प्रतीक मानत असेल, कोणी राणी लक्ष्मीबाईला मानत असेल. त्याच्यामुळे प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या आदर्शावरती मानावं असं मला वाटतं. पण हा आदर्श असाच असावा की त्याच्यातून आपल्याला सकारात्मक प्रेरणा मिळायला पाहिजे आणि ती प्रेरणा मिळाल्यानंतर तुम्हाला कुणासाठी तरी आपल्याच सोबतच्या महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. मग ती दुर्गाई जरी असली पण त्या दुर्गेच्या शक्तीमधून जर तुम्हाला प्रेरणा मिळाली तर तुम्ही बाकीच्या दुर्गांसाठी करा. जर तुम्हाला ताराबाई दिसल्या, तुम्हाला मासाहेब दिसल्या, तुम्ही तुमची मुलं शिवाजी घडवा. पण तो असा शिवाजी पाहिजे की त्याने कुठल्या महिलेची छेड काढली नाही पाहिजे. मग यासाठी म्हणून प्रत्येकाची श्रद्धास्थान वेगळी वेगळी जरी असली तरी पण त्यातून समाजासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, एवढाच त्याचा परिपाक आहे.
आधीची पोलिसिंग आणि आताची पोलिसिंग या दोन गोष्टीत काय बदल झाले, कशामुळे झाले आणि जनता आणि पोलीस याच्यामधला समन्वय कमी झाला का? कारण पोलिसांवरचा विश्वास जो आहे तो जनतेमध्ये कमी होताना दिसतोय.
एक लक्षात घ्या, हा प्रश्न वर्षोनवर्ष आपण तसाच फ्रँकली स्पीकिंग बोलायचं झालं तर जेव्हा पोलीस कमी काम करतायत तर जनतेने त्यांना त्यांच्या कामाची जाणीव करून द्यावी, आपला पार्ट वाढवावा. आणि आता पोलिसिंगचे खूप वेगवेगळे प्रकार शहरामध्ये होतात, त्याच्यामध्ये होतात आणि त्याच्यात ना प्रत्येक शहराची एक पॅटर्न वेगळं असतं. तिथे आलेला अधिकारी जे असतात त्यांच्या कामाची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अवलंबून आहेत. पण मला असं वाटत नाही. आता बघा, पूर्वीच्या वेळेस हर्टचे गुन्हे जास्त व्हायचे, आता इकॉनॉमिक ऑफेन्सचे जास्त गुन्हे होतात, सायबरचे गुन्हे जास्त होतात. ते सायबरच्या गुन्ह्याला तुम्हाला टेक्निकली ऑफिसमध्ये बसून सगळं काम करावं लागतं, है ना. त्यामुळे पण एक लक्षात घ्या, लॉ अँड ऑर्डर आणि सामाजिक सुव्यवस्था आणि नागरिकांची सुरक्षा हे प्रथम काम जे आहे, हे मला असं वाटत नाही की पोलीस त्याच्यामध्ये काही कसूरही करत असेल. ठीक आहे, कधी असं होतं की एखाद्याचं खूपच मीडियामध्ये येतं म्हणून आपली प्रतिमा बनते. कधी कधी असेल की तो व्यक्ती मीडिया प्रो नसेल किंवा हे नसेल तर ती प्रतिमा येत नाही. पण ओव्हरऑल तुम्ही लोक एवढे सगळे चांगले आहेत किंवा आपले बुलढाणेकर, तर आपण सुद्धा प्रोॲक्टिव्हली पोलिसांच्या जवळ जायला पाहिजे असं मला वाटतं. Thank you. खूप चांगल्या प्रकारे म्हणजे मला जुन्या आठवणींना उजाळा मिळाला या सगळ्या गोष्टींमुळं, याचा खरंच खूप आनंद आहे. मला असं वाटलं होतं की आपण कॉफी पिताना काय बोलायचं, पण त्या कॉफीच्या कपामध्ये किंवा चहाच्याच कपामध्ये सगळं वादळ होतं, सगळ्या गोष्टींचा चर्चा होते. मला तुम्ही विचारलं की संदेश विचारला, मी सगळ्या तरुणींना, सगळ्या महिलांना आणि सगळ्यांना समाजातल्या लोकांना एकच सांगेल की तुमच्यातला सकारात्मकपणा जर आपण ठेवला तर समोर असलेला प्रत्येक व्यक्ती, मग स्त्री असू दे, मुलगी असू दे, लहान मुलगा असू दे, कोणी असू दे, याच्याबद्दल नेहमी आपण सकारात्मक राहिलं तरच सगळं वातावरण सकारात्मक राहतं आणि आपण चांगलं आयुष्य जगू शकू. ॲज अ अपार्ट फ्रॉम मी पोलीस बोलत आहे,
नाही, रोल मॉडेल म्हणून यांनी कोणाला हे करायला पाहिजे? जसं तुमचं रोल मॉडेल काय आहे? <laughs>
म्हणजे मला नाही कळलं.
जसं हां, आई, बिलकुल. तसं महिलांनी रोल मॉडेल कोणाला मानावं असं? हं. हां.
नाही, मी त्यांना नाही सांगू शकत की त्यांचं रोल मॉडेल. मी फक्त एवढंच सांगेल की तुम्ही एकतर लोक काय म्हणतात किंवा मला स्ट्रॉंग राहायचं आहे, तुम्ही जर स्ट्रॉंग असल्यात ना सगळ्या परिस्थितीमध्ये स्ट्रॉंग असल्यात तर आणि पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला आपोआप मार्ग मिळत जातात आणि आपोआप लोक मिळत जातात.
फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा. आता लहाने सर आणि ही सगळी मंडळी यांचा काय संबंध आहे?
आधुनिक क्रांतीबा आहे ते आमचे.
त्यामुळेच म्हटलं की सकारात्मक राहिलं की आपोआप सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घेता. Thank you.
बरं.
एक मिनिट थांबायचं आहे. विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारायचे.